नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे मकर संक्रांत. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. कोणताही सण असला तरी आमच्या घरी पुरणपोळीच असते. तुमचा काय बेत असतो नक्की कमेंट करून सांगा. तर माझी लाडूबाई बघा मला सूट कुटून दिलेली आहे ना, आता विलायची कुटीत बसलेली आहे. तिला अशी लुडबुड करायला खूप आवडते. तुमची लेकरं अशीच आहे का नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आत्याने ते ववसा बनवून घेतलेला आहे. जे हिवाळ्यामध्ये आलेले पिकं असतात ते सगळे घेतले जात असतात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ तो.
हा, हळूहळू मांडा. सगळी सुगडी धुवून आणा.
तर आधी स्वयंपाक बनवून घ्यायचा आहे, त्यानंतर मग गावात जायचं आहे.
हा
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बघा कशा लाडूबाई लुडबुड करतात.
हा, सगळे धुवून आणा.
आणि आज पूर्ण व्हिडिओ पिहूनही काढलेला आहे, नक्की कमेंट करून सांगा.
एका एक नका घालू.
तर बघा इथं सुगडी आणलेली आमच्या तिघींची तीन आणि ती छोट्या छोट्यांची तुळशीसाठी. ती बघ छोट्यांनी,
इथे घ्यायचे ते नाही आमची पण आहे.
तुमची नाही तुळशीची, तुळशीचं पाच आमच्या तिघींची, आत्याची, सुप्रियाची आणि माझी. तुमची कुठून आहे? तुम्हाला पण आहे बघ ती छोट्या छोट्यांली. ही पाच आणल्या, दोनच आणायची होती, ती अशी भेटतात पण यांची भांडणं होईल म्हणून आणली होती पाच, तुळशीला दोन.
म्हणजे मला आहा
दोन.
आलं दोन. चला.
तर आता धुवून आणणार आहे. तू बाहेर आहे ना, ठेव खाटव ठेव, मग थोड्या वेळाने मी धुते, तुम्ही नका करू. पिशवी ठेव. तिथं चाललेलं पुरणपोळीचा माझा स्वयंपाक.
थांब थांब खाली सोडा.
इथं बघा डाळ शिजून झालेली आहे, पाण्यातून बाहेर काढायचे. इथं आमटीचं वाटण वाटून झालेलं आहे. पिऊ सिद्धीने बघा मला कशी सूट वाटली, याच्यात इलायची ठेचून दिलेली आहे. मिक्सरच्या भांड्यातच वाटायची होती पण वाटण काढलं होतं, वाटलं होतं, वल्ल झालं का भांडं, त्यामुळे मग नाही केलं. तर बघा यांचं चाललंय कसं.
थांब की.
तर पूर्ण असा स्वयंपाक झालेला आहे माझा पूर्ण.
एवढीचे दोन्हीचे चुवडे. अगं बाहेर काढते म्हणते मी.
तर आता मी ताट बनवते. इथं ववसा बनवलेला आहे आत्याने. इथं बघा आमचं चाललेलं ववसा. पूर्ण असं हे करा.
आम्ही पण बरं जातो.
बरं बरोबर आहे. चला आता आम्ही पूर्ण भरून घेतो, मग दाखवते.
मामा मी दोन केलंय.
पूर्ण थोडं थोडंच भरा.
मम्मी मी एवढं.
हा भरा. खाली सांडवायचं नाही.
मम्मी एवढं.
हा, एवढं एवढं सगळं सारखं.
हे बघा ववसा. तर आता इथे मी ताट बनवणार आहे.
पिऊ. मम्मी पिऊ देते बाबा.
सगळं सारखं भरायचे मिक्स करून
असं छान.
थांब थोडंसं.
पूर्ण असं सुगडे वगैरे भरून झालेली आहे माझी. असं ताट बनवलेलं आहे. त्याच्यात अगरबत्त्या वगैरे घ्यायचे. तर चला कसं वाटलं हे ताट नक्की सांगा. चला आता हे तिकडे घरात घेऊ आता आपण. चल कर कर. पूर्ण असे सुगडे भरून झाल्यात. अशा पद्धतीने आता ताट बनवणार आहे. व्यवस्थित लय मदत केली. पूर्ण असा स्वयंपाक पण झालाय.
मम्मी शितू शितू ते काकीचे एवढे
काय?
हा राहू दे.
सगळे आईचे, मम्मीचे.
चला, आता माझं सगळं झालेलं आहे. देवाला वावसायचं. आता मी तयार होते. चला मग बघा शर्टलो. ह्या दोघी रेड्या झाल्या. सिद्धी पण, सिद्धी दाखव मुक्ताईचा ड्रेस तो दाखव ना.
आणि मी ते घातलंय.
नीट नुसतं तिळगुळ खायचे आज त्यांना नुसतं. आणि ही झाली परी आमची, गोलफेड परी बाई. हं? आणि अशी तिळगुळ आणि वर झोपलाय सुगडाय खाली. नुसतं तिळगुळ खा, गोड गोड बोला. तुम्हाला मकर संक्रांतीच्या सर्वांना खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
चला, आता मी रेडी होते बघा. इकडे ते गळ्यातलं चल मला एक.
गुलाब.
का?
तुला नाही घालायचं. किती घातले गळ्यातले.
का बरं? सर बरं.
मला आता लसूण फटले, कानातले लागतलं मग तीनशे घरातलं.
हम्म. आमचे लाड.
दे ना ते ना गावचे ते ठीक आहे.